जळगाव जामोद शहरातून काँग्रेसची तिरंगा यात्रा. या प्रसंगी केला माजी सैनिकांसह वीर पत्नींचा सन्मान. भारतरत्न माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या स्मृतिदिनी ऑपरेशन सिंदूर मध्ये शौर्य गाजवणाऱ्या वीर सैनिकांच्या सन्मानार्थ आणि शहीद जवानांना अभिवादन करण्यासाठी दिनांक 21 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार बुलढाणा जिल्हा काँग्रेस प्रभारी अध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जळगाव जामोद येथे तिरंगा यात्रा काढण्यात आली. यामध्ये शहीद सदाशिव इंगळे मार्ग येथील सदाशिव इंगळे यांच्या मार्ग फलकाचं पूजन आणि अभिवादन करून तिरंगा यात्रेला सुरुवात करण्यात आली. सदर यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून पुढे तहसील चौकातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करून नगर परिषद कार्यालयातील महात्मा गांधींच्या पुतळ्याचं पूजन आणि हार अर्पण करून चौंभारा मानाजी चौक, जुन्या भाजी मार्केट चावडी येथील मेहबूब दर्गा येथे पुष्पमाला अर्पण करत तसेच दुर्गा चौक येथील स्वातंत्र्य संग्राम सैनिकांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून आणि चौकातील शेतकरी बैलजोडी असलेल्या पुतळ्यातील शेतकरी बळीराजेची पुष्पमाला अर्पण करून यात्रेचं रूपांतर छोट्या सभेत करण्यात आलं. सभेच्या ठिकाणी सर्व भारतीयांच्या भगिनी बहादूर कर्नल सोफिया कुरेशी आणि कर्नल व्योमिका सिंग यांच्या बहादुरीची आणि उत्कृष्ट नियोजनाची आठवण करत त्यांच्या हातून घडलेल्या शौर्याचा उलगडा करत त्यांना आणि सर्व भारतीय सैनिकांच्या देशवासियांतर्फे आभार व्यक्त करत जळगाव जामोद तालुक्यातील माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. या सर्व माजी सैनिकांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि कार्यक्रमाच्या वेळी पहलगाममध्ये शहीद झालेल्या भारतीय नागरिकांना, ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या सैनिकांना 2 मिनिट मौन धारण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तिरंगा रॅलीची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. या प्रसंगी प्रभारी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष प्रकाश पाटील, रामविजय बुरुंगले, काँग्रेस पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर, काँग्रेस तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर आणि काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.